मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आजची सर्वात मोठी बातमी, आपण गेल्या दोन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या नेत्यांच्या सभा पाहत आलो आहोत. आता मात्र भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा धक्का मिळाला आहे. ज्या नेत्यांच्या सभांमुळे भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला जिंकली, आता त्या सभांकडे आता लोकांनी पाठ फिरवल्यामुळे भारतीय जनता पार्टी आता महाराष्ट्रातून हद्दपार होते की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कालच्या सभेतील सध्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अमित शहांचा देखील व्हिडिओ कोल्हापूरमधील व्हायरल झाला. आता मात्र केंद्रीय नेते नरेंद्र मोदींसह भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातील नेत्यांचा देखील हा व्हिडिओ सध्या प्रचंड स्वरूपात व्हायरल होतोय. समोर एकही माणूस नसताना सभा चालू आहे, मात्र सभेला एकही माणूस नाही. अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे सुरू झालं आहे. नरेंद्र मोदींसह अमित शहा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सभा देखील अशा स्वरूपात ओस पडू लागल्या आहेत. संध्याकाळची सभा असो किंवा दुपारची सभा असो किंवा रात्रीची सभा असो, सभेला लोकच येत नसल्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये भाजपची अवस्था बिकट झाल्याचं चित्र आपल्याला सर्वांना पाहायला मिळतंय. ही रात्रीची सभा, या सभेद्वारे महाराष्ट्रात वेगळा संदेश गेला आहे. त्यामुळे पुढे मात्र दानवे बोलत असताना लोक एक दोनच टाळके आहेत. दुसरीकडे अमित शहांची सभा, नरेंद्र मोदींची सभा यांच्याही सभांना लोकांनी गर्दी करण्याचा टाळला असून हजारो नाही लाखो खुर्च्या रिकाम्या असल्याचं चित्र सध्या आपल्याला समोर दिसतंय. मित्रांनो, यावरूनच महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्ता बदल होतोय, महाविकास आघाडी सत्तेमध्ये येते असं दिसतंय. आपणास काय वाटतंय, प्रतिक्रिया द्या.